गंगामाई बहुउद्देशीय महिला मंडळ आणि कांतालक्ष्मी शहा नेत्र रुग्णालयाच्या वतीने नंदुरबार येथे नेत्र तपासणी शिबिर. गंगामाई बहुउद्देशीय महिला मंडळ चोपडा आणि कांतालक्ष्मी शहा नेत्र रुग्णालय नंदुरबार यांच्या संयुक्त विद्यमाने नंदुरबार शहरातील ज्येष्ठ नागरिक सभागृह येथे भव्य मोफत नेत्र तपासणी तसेच मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन नंदुरबार नगरपालिकेचे नगरसेवक किरण रघुवंशी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आयोजित शिबिरास प्रमुख पाहुणे म्हणून पाणी पुरवठा सभापती कैलास पाटील, नगरसेवक कुणाल वसावे, शिबिराचे आयोजक नगरसेवक रवींद्र पवार, महिला बालकल्याण समिती सभापती शीतल वसावे, हर्ष भट, जितेंद्र अहिरे, श्याम कासार उपस्थित होते. या शिबिरास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. शिबिरामध्ये डॉक्टरांनी रुग्णांची तपासणी केली. विशेषतः मोतीबिंदू या नेत्ररोगाबाबत तपासणी, निदान तसेच मार्गदर्शन करण्यात आले. अनेक रुग्णांमध्ये मोतीबिंदूची प्राथमिक लक्षणे आढळून आल्याने त्यांना पुढील उपचार आणि शस्त्रक्रियेबाबत आवश्यक सल्ला देण्यात आला. सुरेश सुतार, sanwadmarathilive, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.